ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज सकाळी म्हणजे आता पूजा आटपली, आरती वगैरे झाली की तेवढ्यामध्ये एक व्यक्ती आली आणि आली आणि तिने काय केलं, पूजा ठेवली, पूजा आपली झाली, तिथं लिंगावर एक पाचशे रुपयाची नोट ठेवली. पाचशे रुपयाची नोट ठेवली. मी ते पाहिली, म्हटलं दानपेटीत टाका, देवापाशी ठेवू नका, ते वरून गळती असते आणि गळती पाणी खराब होईल म्हणलं ती नोट, तुम्ही दानपेटीत टाका. हम्म मग ती दानपेटीत टाकली त्यांनी आणि मग मी कपडे वगैरे घालत होतो. तेवढ्यामध्ये ते म्हणले, एक प्रश्न आहे म्हणले माझा, थोडं थांबा म्हणले. म्हणलं बोला. मग ती सांगू लागली, म्हणले मी ही पैसे का ठेवले म्हटले. म्हणलं का म्हणजे पैसे का दान केले, म्हणलं का सांगा की मग. तर म्हणले काय सांगू म्हटले, मला एक शंभर रुपये सापडले होते म्हणले, हम्म आणि शंभर रुपये सापडले मी, पण माझं चार आठ दिवसामध्ये असं नुकसान झालं की जवळजवळ दहा बारा हजाराचं माझी वस्तू गेली म्हणले. हम्म आणि ती वस्तू सापडेल का हे पाहण्यासाठी आलोय म्हणले. म्हणलं बर. तर मग सर्व व्यवस्थित विचारलं, माहिती घेतली, तर असं कळलं ती शंभर रुपये जी त्याला सापडले होते ते सापडले, त्यानं खर्चले, पण त्याची वस्तू दहा बारा हजाराची गेली, चोरी गेली म्हटलं ती. तर आता ही त्याच्याबद्दल काय सांगितलं, कसे गेले ते झाला विस्तारित, ते काय तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. मेन आहे याच्यामध्ये की आपल्याला जर पैसे सापडले कुठेही रस्त्यामध्ये, कुठं प्रवास करताना गाडीमध्ये कुणाचं काही विसरलेले असतील, काही समजा स्पर्श असते, काय असतं, कुठं काही जर सापडले, जमत असलं तर तुम्ही काय करा, ओरडून सांगा बाबा ही कुणाचे पैसे आहेत काय, विचार करा, कुणी तिथं विचारून पहा. जर नाही म्हटले तर डायरेक्ट तुम्ही एकतर तुम्ही समजा एस टीने प्रवास करत असाल तर तिथं समजा ड्रायव्हर करा, तिथं तुम्ही कंट्रोल रूमला पैसे जमा करा, तुमची ती बॅग जमा करा, काय असेल ती वस्तू त्यांना सांगा, ज्या त्यांनी विचारलं तर द्या.
अशा गोष्टी करू शकतात. पण नाहीतर मग दुसरी गोष्ट असते की जर पैसे रोख रक्कम असेल काही तर ती रक्कम डायरेक्टली तुम्ही कोणत्याही तुम्हाला जी जमन ते तुमच्या समजा आवडीचं देवस्थान असेल कुठे तर तिथं दान पेटीमध्ये टाकून द्या, त्याच्यामध्ये दान करा ते पैसे. नाही जमलं मोठ्या प्रमाणात रक्कम असेल तर तिथं अन्नदानासाठी खर्च करायला द्या. आता हे असं का सांगतो मी तुम्हाला, काय होतं आपल्याकडून कधीतरी नकळतपणे आपण कुणाचे तरी पैसे सहजरित्या उचलतो घेतो, पण त्यावेळेस जरी आपलं नुकसान नाही झालं तरी कालांतराने असं भयानक नुकसान होतं आपले, कुठल्याही कारणास्तव आपल्याला कदाचित आजारपण होऊ शकतं अथवा आपली वस्तू खराब होणं अथवा काही चोरीला जाणं अथवा आपल्याकडून गरज नसताना पैसे कितीतरी पटी दहा पटीच्या पेक्षाही किती त्याची गणतच सांगता येत नाही, एवढा खर्च होतो आपल्याकडून. म्हणजे आपण समजा शंभर रुपये तर त्या माणसाचं दहा बारा हजाराचं नुकसान झालं असा विचार करूया. तर कधीही तुम्हाला जर पैसे वगैरे सापडले असतील रस्त्यात तर तुम्ही दान धर्म करा त्याचा, कुठल्याही मंदिरात अन्नदानासाठी खर्च करा काही तुम्हाला, पण तुम्ही ते पैसे स्वतःच्या प्रापंचिक जीवनासाठी वापरू नका. तुम्हाला जरी तेवढ्यापुरती मज्जा वाटली असेल ना तरी कसं असतं, कधी ना कधी आपल्याला पण आपले पण पैसे काही होऊ शकतात, कितीतरी पटीने खर्च होऊ शकतात. आता असा अनुभव तुम्हाला कित्येक जणाला आला असेल, बघा तुम्ही आठवून पहा. कारण आता आपण म्हणतो आपल्या सगळं पाप पुण्याचा हिशोब वर आहे, स्वर्गात आहे. स्वर्गात नाही आता, ही डिजिटल सेवा आता लगेच आहे, झटकीपट इथल्या इथेच करावं लागतं आपल्याला. पूर्वीसारखं दीर्घकाळ लागत नाही. गेल्यानंतर आपल्या इथं केलेले कर्म बरी फेडावं लागतात असं म्हणत असत, पण आता तसं नाही, आपल्याला इथेच सर्व करावं लागतं, इथंच फेडायचं सर्व, वरी जायची गरजच नाही पडत, कारण झटकीने होत आहे काम आता, कारण झटपट सेवा आहे ना सध्या, हम्म ही डिजिटल युग आहे ना त्याच्यामुळे. तर अशाच प्रकारे आता तुम्हाला याबद्दल सांगतो, कुणाचे फुकटचं, हम्म बऱ्याच लोकांना सवय असते की गोड बोलून त्याच्याकडून पैसे काढून घेणं अथवा काही करणं आणि परत त्याचे पैसे न देणं, अशा गोष्टी आपण करतो, बरेचसे लोक करतात. हम्म तर हे सुद्धा चुकीचं आहे. आपल्याला ठीक आहे, आपल्याला गरज आहे त्यावेळेस आपण घेतले पैसे तर त्याचे परत करावे.
परत करावे, जसे जमतील तसे परत करावे. परंतु तुम्ही जर ते पैसे परत नाही केले तर आपलं अफाट असं नुकसान होतं, लक्षात घ्या. एवढं नुकसान होतं की ते सांगताच येत नाही, असं मोजता येत नाही. कितीतरी पटीने नुकसान होतंय, ते कळत पण नाही आपल्याला कशामुळं काय झालं ते. हा, स्टेप बाय स्टेप नव्हतं, एकदम नाही झालं तरी थोड्या थोड्या गोष्टी कुठल्या ना कुठल्या कारणानं, कदाचित आपला अपघात होईल, तिथे खर्च होईल, अथवा आपली वस्तू चोरीला जाईल, अथवा इतर काही नुकसान होऊ शकेल, अथवा आपले कुणा कुणासाठी तरी आपल्याला खर्च करावा लागेल, गरज नसणारा खर्च करावा लागेल. एवढा खर्च करावा लागेल ना, ती पैसे आपण घेतलेत ना त्याच्या कितीतरी पटीनं. खूप लोकांना असा अनुभव आहे, खूप. तुम्ही स्वतःहून सुद्धा विचार करा, तुम्ही जर तुमच्याकडून असं काही झालं असेल तर बघा, तुम्ही विचार करता, तुम्हाला ज्यावेळेस पैसे कुणाकडून तुम्ही घेतलेत आणि त्याचे परत केले नाहीत, तुम्ही पैसे बुडवण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमचं कितीतरी नुकसान झालंय. आठवा तुम्ही, मी खोटं नाही सांगत तुम्हाला, हे अनुभव आहेत, लोकांचे अनुभव आहेत, कारण मी कामच ते करतो. माझ्याकडे खूप येतात ना लोक, मग मी अशा अनुभवातून ही तुम्हाला गोष्टी सांगत असतो, तुम्ही कसं करायला पाहिजे याच्यासाठी सांगतो की तुम्ही अशा काही गोष्टी करू नका. आणि खूप महिलांना सुद्धा, आता तुम्हाला राग येईल कदाचित एखाद्या वेळेस काय होतं, बऱ्याचशा अशा महिला आहेत की पुरुषांना त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये काही गरज असते, पैशा अडक्याची गरज असताना अगर काही आपलं प्रेमाचं म्हणजे असं भुलवणं वगैरे करतात काही कामानिमित्त, कशानिमित्त, आणि त्यांच्याकडून काही रक्कम वगैरे घेतल्या जाती, म्हणजे अशी, तर ते सुद्धा चुकीचं आहे. कारण तुम्ही इकडून रक्कम घेताय, परंतु एक माझ्या पाहण्यातून आलेल्या गोष्टी आहेत, कितीतरी मी पाहिल्यात अशा गोष्टी की अशी जर आपण कुणाची रक्कम घेत असाल, आपण नाटक वगैरे करून प्रेमाचं वगैरे अशा गोष्टी करत असाल, तुम्हाला जरी वाटत असेल आपलं काम भागलं, परंतु तुमचं काम त्यावेळेस जरी भागलं असेल तर छुप्या रुस्तुमानं म्हणजे छुप्या पद्धतीनं कुठं तुमचा खर्च व्हायला हे तुम्हालाही कळणार नाही. अफाट खर्च होतो तुमचा, नुकसान होतं तुमचं. ही चांगली गोष्ट नाहीये, चांगली गोष्ट नसते. बघा किती जणांना तरी अनुभव आहे या गोष्टीचा. असं फुकटचं कुणाकडून घेऊच नका, त्याला खोटं नाटं बोलून घेतलं तरी त्याला परत करा तुम्ही. कारण तो माणूस समजा गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, कुठलाही असो, कारण त्याच्या प्रापंचिक जीवनामधील त्याच्या मुलाबाळांचं जे काय असेल त्यांचा चारा तुम्ही घेताय, लक्षात घ्या. त्यांचा चारा घेताय म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांचं वाटोळं करताय, लक्षात घ्यायचं. कारण कुणाचाही तळतळाट वगैरे घेऊ नये.
हम्म खूप अनुभव आहेत मला याच्या गोष्टीचे. असे नाव मला सांगता येत नाही हो, ते मला खूप अनुभव आले. एका एका व्यक्तीचं आम्ही लहानपणी पाहिलं मी, त्या व्यक्तीनं गावातील एक म्हणजे समजा प्रतिष्ठित व्यक्तीकडून अशाच प्रेमाच्या जाळ्यात नुसतं त्याला प्रेमाचं हे करून तिचा प्रपंच करत गेली आणि मुलाबाळांनी मोठे केले वगैरे सगळे झालं, शिकवण्या वगैरे केल्या, पण आज ती उद्ध्वस्त आहे, कुणाचंच काही राहिलेलं नाही. खूप गोष्टी अशा की म्हणजे वाईट आहेत ह्या गोष्टी, की कुणाचंही फुकट कुठं सापडलेलं घेऊ नये. आता धन म्हणतो ना आपण, पितृदोष वगैरे ह्या सुद्धा गोष्टी आहेत, ते काय प्रकार माहिती आहे का, कुणाचं तरी बुडत्या घरचं धन, इस्टेट काही आली आणि आपण ते वापरत असेल तर आपल्याला भयानक त्रास होतो. कुठल्या ना कुठल्या कारणानं आपले पैसे खर्च होतात, खूप पैसे खर्च होतात. बरं, पैसे खर्च होऊन तेवढंच भागत नाही तर आपल्याला सुख समाधान लाभत नाही. सतत घरामध्ये काही ना काही किरकिरी, काही काही टेन्शन, हे आपलं मानसिक तणावामध्ये आपण राहतो. मग त्या उपयोग काय त्या धनाचा? अहो, आपली जी आहे मीठ भाकरी, साधी सिंपल शिळी भाकरी असो, कुटकी असो, काय असेल ते असेल तुमचं, पण स्वतःचं असावं, स्वतःच्या कष्टाचं असावं. हम्म एक फटकाय बघा, मला ते नाही लक्षात नाही गेलं, पण आहे, मी आमच्या लहानपणी होतं ते ऐकलं होतं, कष्टाची पण भाजी भाकरी, तुपसाखरेची चोरी नको. काय करायचं आपल्याला तुपसाखर खाऊन? आपल्याला जर सुखच लाभत नसेल, समाधानच लाभत नसेल, तर त्या तूप साखरेला काय करायचंय आपल्याला? काही उपयोग नाही. आपली जी आहे जी आहे आपल्या कष्टानं जे मिळतं, जे काय तुम्ही करत असाल, साधे सिंपल असाल, अगर तुम्ही चांगले पैसे कमवणारे असाल, त्याचं मला देणं घेणं नाही, पण जे तुमच्या कष्टाने मिळतं, जे तुमच्या कामानं मिळतं, तेच जे असेल तसं त्याच्यात समाधान माना, तेच आहे तेच खा, अगर त्याच्यातच राहा. तुम्हाला पैसे कमी भेटेल, तुमची प्रगती होत नसेल, नसू द्या, पण तुम्ही सुखी असाल, लक्षात घ्या. तुम्हाला जे मिळतं त्याच्यामध्ये जर तुम्ही राहिलात ना, तुम्ही समाधानी आहात, तुम्हाला कुठला आजार जडणार नाही, तुम्हाला कुठला तकलीफ होणार नाही, तुम्हाला झोप शांत लागेल, तुम्ही समाधानी असाल तुमच्या तुमच्या कष्टानं केलेले. पण कुणाचंही अशी लांडी लबाडी वगैरे करून, खोटं नाटक करून तुम्ही जर पैसे काढत असाल तर ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. तुमचं जीवन हे सुखकर नसेल, एवढं लक्षात घ्या. बऱ्याच जणांना नाद असतं कशा ना कशा खोटे नाटे करून पैसे काढणं वगैरे अशा गोष्टी करतात लोक, बरेचसे करतात, पण ते करू नका तुम्ही. काही चांगलं नाही हो. तुम्हाला अनुभव आहेत या गोष्टीचे, तुम्ही सुद्धा अनुभवला असेल, बऱ्याचशा लोकांनी अनुभवला असेल या गोष्टी.
तर विषय आपला आहे की समजा कुणाचीच पडलेली वस्तू असेल अथवा पैसा वगैरे असेल तर आपण ते दान करावं. कुठल्याही समजा अन्नदानासाठी मंदिरात वगैरे, मी तर ते सांगितलं तुम्हाला, पण ते वापरू नका, आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये वापरू नका, खूप घातक आहे. हं? आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की तुमच्या पाहण्यात पण असेल की वाटलं की बऱ्याच जणांनी याची इस्टेट लुबाडली, याचं अमुक केलं, तमुक घेतलं, मग तो कसा श्रीमंत आहे, त्याची कशी प्रगती आहे, हे तुम्हाला वाटलं असेल, वाटत बी असेल, कुणाचं पाहिलं असेल तर हो, तुमचं सुद्धा ते बरोबर आहे. पण त्याच्या मागचं कारण असतं की असे जे लोक असतात त्यांचं पूर्वकर्म पूर्वकर्म ही चांगलं असतं आणि असे काही इस्टेट त्यांना काही भेटलेले असते. तुम्हाला जरी वाटत नाही एखाद्याचा तळतळाट घेतला वगैरे, तर ते तसं नसतं. त्याचे पूर्वकर्म चांगले असतात आणि ती त्याच्या हातून एक चांगले कार्य अंधारातून काही घडत असतात, त्या लोकांनाच अशी इस्टेट फसते. आणि जरी ते तसं कार्य चांगलं करत नसेल तर तुम्हाला मी सांगतो, कालांतराने त्याचा सुद्धा धुवा उडेल. मी शाप नाही देत, होतं ते थोडा वेळ लागतो, सुपडा साफ होतो, काही राहत नाही. क्षणिक असतं ते, क्षणिक, काही ठराविक कालावधीसाठी हे त्याला मिळालेलं धन असतं. आणि खरं पाहिलं ना तर काय हो, थोडा विचार केला आपण तर कुणाला घेऊन जाता येतं वर? कुणालाही नाही. जे काही आपण ही जी काही गोळा करतो, समाजातून काही गोळा करतो, काय काही खोटे नाटे भ्रष्टाचार करून काही करून आपण जे ही गोळा केलेला आहे नाही, कलेक्शन केलेलं आहे, ते आपण इथे सोडणार आहोत. मग कशाला पाप करायचं हे असे? नका करू, नका करू, अजिबात करू नका पाप. हे हे चांगलं नाही, तुमच्यासाठी चांगलं नाही. खूप खूप महिला मी पाहिल्यात की पुरुषांना भुलवा भुलवी, गोड प्रेमाचे नाटकं वगैरे करून सुद्धा त्यांच्याकडून पैसे काढतात. अगर त्यांना आपल्या प्रपंचिक जीवनात खूप अडचणी दाखवतात आणि मग त्यांना भावनिक करतात, हं? आणि त्या लोकांकडून पैसे निघतात, ते देतात पैसे आणि आपल्या प्रपंचिक ह्याच्यामध्ये ते वापरल्या जातात, हं? आणि ते कालांतराने तुम्ही कधी सुखी होत नाहीत, ते पैसे लाभत नाहीत तुम्हाला. अजिबात करू नका अशा गोष्टी. हम्म. हे क्षणिक आहे हो, क्षणिक आहे, क्षणिक आहे, क्षणिक. खूप खूप जणांचे अनुभव आहेत. त्याच्यामुळं असल्या पापात तुम्ही पडूच नका. कृपा आहे, तुम्ही कुणाकडून पैसे असे घेऊ नका. द्या, तुम्हाला घ्यायचे, तुम्हाला आवश्यकच आहेत तर ते परत करा, परत करा, नका घेऊ. कुणाचंही फुकट खाऊ नका, घेऊ नका, अशा काही करू नका गोष्टी, नका करू.
खरंच नका करू तुम्ही. मी खूप अनुभवल्या त्या गोष्टी, खूप लोकांचा अनुभव घेतला मी अशा लोकांना, असं काय होतं त्यांचं पुढे. मग आपल्याला कशामुळे आपण हे आपल्या संकटात पडायचं, का पडायचं? हातानं आपल्या हातानं आपल्या पायावर दगड का मारून घ्यायचा, नाही का मारायचा? जे आहे त्याच्यात समाधान माना, जे चालतंय त्याच्यात समाधान माना, काही उपयोग नाही अशा गोष्टीचा. हं? विषय निघाला असला, सापडलेले पैसे आपण तुम्हाला वाटले सापडलेले पैसे त्याचं नुकसान होतं आपण वापरले, तर ही जरी विषय छोटासा असला तरी ह्याच्या मागं फार मोठा कारस्थान दडलेलं आहे. मग तुमचा एक रुपया असो, दहा रुपये असो, शंभर असो, हजार असो, लाख असो, काहीही असो, पण तुम्ही घेतले ठीक आहे, घ्या, पण ते दान करा. तुम्हाला क्षणिक सुख वाटत असेल तर क्षणिकच असतं ते. कालांतराने तुमचं एवढं नुकसान होतं, एवढं नुकसान होतं की तुम्हीच बघा ना, तुम्ही एखादा तुम्ही झालेल्या अशी तुमच्या हातून काही अशी गोष्ट झाली असेल तर तुम्ही नक्की पहा. हम्म बघा तुम्हाला काही कुणाचं काही सापडलं आणि तुम्ही वापर केला तुमच्या प्रपंचिक जीवनामध्ये आणि त्याचं काय झालंय हे बघत राहा, फक्त बघत राहा. अहो जिथं कष्ट करून ते पुरत नाही तिथं आपण अशा लबाड्या करून कुणाचं घेऊन कधी आपली सुधारणा होणार आहे? नाही होत हो, नाही होत, खरंच नाही होत. नका असल्या भानगडीत पडूच नका. एवढंच सांगायचंय. त्या माणसाला म्हटलं असं असं झालं ना, तर म्हणलं हो, म्हणूनच मी तुम्हाला हे आता आपल्या ओंकारेश्वरला म्हणले पाचशे रुपये दान दिलेत म्हणले मी. मला सापडले होते शंभर रुपये आणि त्याचं माझं नुकसान हे झालं, म्हणून म्हणलं आता तरी मी असं झालं तरी दान देतो म्हटले. त्यांनी दान दिलं असं म्हणून ते एक विषय निघाला म्हणून सांगितलं तुम्हाला. तर अशा बऱ्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. अशा कुणाचाही फुकटचं वगैरे खाऊ नका, घेऊ नका, पैसा अडका करू नका. एवढंच मला सांगायचंय. तुम्हाला खूप ज्ञान आहे, तुम्ही मला पण माहित आहे, तुम्ही काही असे चाल्लर चिल्लर नाहीत माणसं, तुम्ही खूप हुशार आहात, माझ्यापेक्षा हुशार आहात. पण काय असतं, म्हणतात ना, सोनारानं कान टोचावेत, म्हणून मी कान टोचतो फक्त तुमची. कारण बऱ्याच वेळेस स्वतःची स्वतःला कळत नाही ना, ज्ञान असतं पण ते लक्षात येत नाही, म्हणून मला सांगायचं, एक आठवण करून द्यायची तुम्हाला. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.